नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचा पारंपरिक पद्धतीने बनवलेला हिरव्या मिरच्याचा झणझणीत असा ठेचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
ठेचा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण पाहणार आहोत. इथं मी मोठं मीठ घेतलेलं आहे 1 चमचा, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. इथं मी मिरच्या स्वच्छ धुवून त्याची देठं काढून अशा मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. इथे मी मिरच्या भाजण्यासाठी लोखंडी कढई वापरलेली आहे. लोखंडी कढईमध्ये मिरच्याचा ठेच्याची छान अशी चव येते. आता आपल्याला ह्या मिरच्या छान अशा खरपूस रंगाच्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला मिरची भाजण्यासाठी साधारण 10 मिनिटं लागतात. मिरची भाजत असताना गॅसची फ्लेम ही मंद आचेवर करून मिरची छान अशी खरपूस भाजून घ्यायची. इथे आपल्याला मिरच्या भाजत असताना आत्ताच आपल्याला तेल टाकायचं नाही. इथं आपल्या मिरच्या थोड्याशा भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तेल टाकून मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या मिरच्या हलक्याशा भाजून झालेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये साधारण 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्या मिरच्या परत अशा छान हलवून घ्यायच्या आहेत व छान अशा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या मिरच्या छान अशा खरपूस रंगाच्या भाजून झालेल्या आहेत. आता मी यामध्ये लसूण घालून घेतलेला आहे. नेहमी ठेचा वाटत असताना यामध्ये लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तीच टाकायचं. लसणामुळे आपला ठेचा अतिशय चवदार बनतो. लसूण घातल्यानंतर आपल्याला या मिरच्या परत छान अशा परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून यामधला लसूण देखील छान असा परतला गेला पाहिजे. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतरही आपल्या ठेच्याला छान अशी चव येते. त्यामुळं ठेच्यामध्ये कोथिंबीर व लसूण घातल्यामुळं आपला ठेचा छान असा रुचिकर बनतो. इथे आपली कोथिंबीर घालून झालेली आहे. आता आपल्याला हा मिरच्या परत छान अशा परतून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या मिरच्या छान अशा खरपूस रंगाच्या भाजून तयार झालेल्या आहेत. आता मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या परत थोड्याशा परतून घ्यायच्या. तसेच इथं मी गॅस देखील बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या मिरच्या एक 5 मिनटं छान अशा वाफेवर झाकून ठेवायच्या आहेत. एक 5 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत. आता आपल्याला याचा ठेचा बनवायचा आहे. इथे ठेचा आपल्याला पारंपरिक पद्धतीने बनवायचा आहे. इथं आपण ठेचा मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वाटून घेणार नाही, तर हा ठेचा आपल्याला छान असा तांब्याने रगडून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी एक तांब्या घेतलेला आहे व आता आपल्याला हा ठेचा छान असा मस्त रगडून घ्यायचा आहे.
ठेचा बनवत असताना नेहमी ठेच्याला मिरच्या ताज्यात वापरायच्या आणि जर तुम्हाला ठेचा असा तांब्याने रगडायचा असेल तर नेहमी मिरच्या ताज्याच वापरायच्या, कारण ताज्या मिरच्याचा ठेचा लवकर रगडून होतो. इथे तुम्ही पाहू शकता आपला हलकासा ठेचा रगडून झालेला आहे. आता आपल्याला ठेचा परत छान असा रगडून घ्यायचा आहे. इथे आपला ठेचा छान असा मोटाड वाटून झालेला आहे. आता आपल्याला हा ठेचा आणखीन छान असा बारीक करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला ठेचा छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे आपला ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. इथं आपला ठेचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा ठेचा तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाल्ला तरी अतिशय छान असा लागतो. आता आपण ठेचा काढून घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.